आज मार्केटमधून आणले आहे सगळ्यांचे आवडते बोंबील. तुम्हालाही हे बोंबील पाहून काय आठवलं? बोंबील फ्राय की बोंबील कालवण? आणि तोंडाला लगेच पाणी सुटलं ना? पण आज मार्केटमध्ये मला मिळाले छोटे बोंबील आणि आज मी करणार आहे छोट्या बोंबीलचं कालवण. पण हे छोट्या बोंबीलचं कालवण करणं म्हणजे फक्त स्वयंपाक नाही तर एक चॅलेंज आहे. कारण जर योग्य टिप्स फॉलो केल्या नाहीत ना तर कालवण बाजूलाच, पण बोंबीलची खीर मात्र बनवू शकते. म्हणूनच आज मी छोट्या बोंबीलचं कालवण करताना खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, मार्केटमधून आणलेली बोंबीलची पिशवी. बोंबील उघडायच्या आधीच किचनमध्ये मच्छी आली हे सगळ्यांना कळतं. सर्वात आधी तर मी एक प्लेट घेणार आहे आणि त्यानंतर हळूच पिशवी उघडायचं, कारण हे छोटे बोंबील आहेत, रागात नाही तर प्रेमाने हाताळायचं. बघा किती छोटे किती ताजे दिसतात. हे बघा, अगदी आज सकाळचेच बोंबील वाटतात, एकदम फ्रेश आहे. हे छोटे बोंबील पाहून वाटतं ना हे तर कालवणात टिकणारच नाही, पण काळजी करू नका, आज मी ह्यांना तुटून देणार नाही. आज बोंबील नाही तर माझं स्वयंपाकाचं टॅलेंट कामाला लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बोंबील साफ करण्याच्या आधी सर्वात आधी इथे मी चिंच पाण्यात भिजून घेणार आहे, कारण बोंबील साफ करेपर्यंत चिंचसुद्धा पाण्यामध्ये नीट भिजली जाईल. त्यासाठी इथे मी वाटी घेणार आहे. वाटीमध्ये चिंच टाकून पाणी टाकून ते भिजायला ठेवणार आहे. आणि बोंबीलच्या कालवणामध्ये चिंचेचा आंबट खूप छान लागतो. जर तुम्ही चिंच वापरत नसेल तर तुम्ही कोकम आगळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर पाण्यात भिजवलेली चिंच झाकण झाकून एका बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर बोंबील कट करून घेऊया. मी इथे मच्छी वगैरे कट करण्यासाठी कैचीचाच वापर करते आणि छोटे बोंबील कापताना कैची खूप सोपी पडते, हाताला पण जास्त त्रास होत नाही आणि बोंबील नीट साफ होते. बोंबील कट करताना फार जोर लावायचा नाही, कारण हळूच कट करा, नाहीतर हे छोटे बोंबील तुटतात. आणि ज्यांना घरी बोंबील कट करायचे नसेल तर ते मार्केटमधूनही कट करून घेऊ शकतात. बोंबील कसा नीट कट करायचा त्याची पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला या ठिकाणी घरगुती पद्धतीने सोप्या पद्धतीने रेसिपी बघायला मिळतील आणि मी प्रत्येक रेसिपी व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स या शेअर करत असते. त्यासाठी तुम्ही हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. आणि चला तर मग इथे माझे बोंबीलसुद्धा कट करून झालेले आहे. एका बाजूला जो काही बोंबीलचा कचरा आहे तो एका पिशवीमध्ये भरून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकतात की इथे मी अशा पद्धतीने बोंबील कट करून घेतलेले आहे. त्यानंतर बोंबील हे स्वच्छ चार पाच वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक टिप्स आहे की जेव्हा पण तुम्ही बोंबील धुवून घेतली तेव्हा ते हलक्या हाताने धुवून घ्यायचे, जास्त जोर लावून बोंबील कधीच धुवायची नाही. बोंबील मच्छी अशी आहे की तुम्ही जितक्या हलक्या हाताने हाताळते बोंबील मच्छी धुताना किंवा कालवण करताना ती कधीच तुटणार नाही. तर ही महत्त्वाची टिप्स तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि तुम्ही ते पाहू शकतात की बोंबील धुताना सतत खाली पडत आहे, म्हणजेच बोंबील मच्छी एकदम फ्रेश आहे. बोंबील मच्छी जर फ्रेश असेल तर त्याचं कालवणसुद्धा छान बनवून तयार होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता की बोंबील एकदम फ्रेश आहेत.
आणि बोंबीलचं कालवण करणार असेल ना तर बोंबील एकदम ताजेच पाहिजे. आणि तुम्हाला इथे बघूनच समजेल की बोंबील किती फ्रेश आहेत आणि अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आणि इथे मी हे सर्व बोंबीलचं कालवण करणार नाहीये, तर अर्ध कालवण करणार आणि अर्ध फ्राय करणार आहे. आणि हे मी घेतलेलं आहे बोंबीलचं कालवण करण्यासाठी. आणि तुम्हाला जर बोंबील फ्रायची रेसिपी बघायची असेल तर बोंबील फ्रायच्या बरेच रेसिपी आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. त्यानंतर बोंबील कालवणासाठी लागणारं साहित्य सगळं मी काढून घेणार आहे. फ्रीजमधून टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सर्व काढून घेणार आहे. आणि मी बोंबीलच्या कालवणामध्ये चिंचेचं आंबट टाकणार आहे, त्यासाठी इथे मी एकच टोमॅटो घेणार आहे. जर तुम्ही आंबट काहीच घालणार नसेल तर मग टोमॅटो जरा जास्त घाला. आणि त्यानंतर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की कोथिंबीर किती हिरवीगार आहे आणि कोथिंबीर जास्त दिवस कशी टिकवायची ह्याची सुद्धा व्हिडिओ आहे, तर तिथे तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि बोंबीलच्या कालवणामध्ये तर कोथिंबीर पहिली पाहिजे, त्याशिवाय चव येत नाही, तर म्हणून कोथिंबीर तुम्हाला वापरायचीच आहे. इथे कोथिंबीर मी कालवणामध्ये पण वापरणार आहे आणि जेव्हा बोंबीलचं कालवणासाठी वाटण करतो त्यामध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे वाटणाला खूप छान चव येते. आणि त्याचसोबत इथे मी आलंसुद्धा घेणार आहे. आणि हे सर्व वाटण करून घेण्याच्या आधी फ्रीजमधून जे काही काढलेले आहे ते सगळं परत फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे, कारण हे सर्व त्याच वेळेला केलं तर किचनमध्ये जास्त पसारा दिसत नाही. आणि तुम्हाला सुद्धा अशीच सवय आहे का हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर इथे मी हे सर्व काढून घेतलेले आहे. चला तर एकदा बघून घ्या. कोथिंबीर वाटण्यासाठी कोथिंबीर, आलं, टोमॅटो आणि मिरची आणि त्यासोबत लागणार आहे ते म्हणजे लसूण. इथे मी लसूण माझ्याकडे आहे पण ते थोडंसंच आहे, त्यासाठी मी अजून थोडंसं लसूण सोलून घेणार आहे. आणि बोंबीलच्या कालवणासाठी लसणाचा वाटण खूप जास्त लागतो, त्यामुळे लसूण जरा जास्तच वापरायचं आहे, कमी वापरू नका. आणि तुम्हाला सुद्धा अशा छोट्या छोट्या टिप्स उपयोगी वाटत असतील तर एक कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा कुरकुरीत बोंबील खायला आवडत असतील ना त्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ती रेसिपी सुद्धा आपली खूप व्हायरल गेली आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आणि इथे लसूणसुद्धा सोलून झालेले आहे, त्याचा जो काही कचरा आहे तो मी डस्टबिनमध्ये टाकून घेणार आहे. त्याच वेळेला कचरासुद्धा डस्टबिनवर टाकला की किचनमध्ये जास्त पसारा होत नाही. आणि त्यानंतर मी एक छान वाटण करून घेणार आहे आणि हे वाटण मी खलबत्तामध्येच करणार आहे. आता मी इथे लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर हे व्यवस्थित त्यामध्ये वाटून घेणार आहे आणि ते खलबत्त्यामध्ये कसं वाटायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि त्याच्यासाठी बोंबीलच्या कालवणासाठी वाटण कसं असलं पाहिजे ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुम्ही जर हा वाटण मिक्सरमध्ये करणार असेल ना तर जास्त मिक्सर फिरवू नका, जास्त पेस्ट असं वाटण करायचं नाहीये. आता तुम्हाला मी पुढे दाखवते की कशा पद्धतीचं वाटण पाहिजे. त्यानंतर टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ते सुद्धा मी कट करून घेणार आहे. आणि टोमॅटो मी इथे एकाचे चार फोडी करून घेणार आहे, जास्त बारीक नाही. आणि तुम्हाला जर ह्या कालवणामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. जर तुम्हाला अशा टोमॅटोच्या फोडी आवडत असतील कालवणामध्ये तर फोडी टाका. आणि चला इथे मी मिरचीचे तर आधी दोन तुकडे करून घेणार आहे. अशी अख्खीच मिरची टाकली तर ती अंगावर उडू शकते. आणि इथे पाहू शकतात की आपलं बोंबीलचं कालवणासाठी इथे सर्व साहित्य रेडी झालेलं आहे, एकदा तुम्ही बघून घ्या.
त्यानंतर कालवण करायला सुरुवात करूया. आणि बोंबीलचं कालवण करायला जास्त वेळ लागत नाही. आणि बोंबीलचं कालवण करण्यासाठी असं पसरट असं कढई वगैरे घ्यायची, म्हणजे बोंबील तुटण्याची शक्यता कमी असते. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे टाकून घ्या. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्याआधी मी चमचा आणि मसाल्याचा डब्बा काढून घेणार आहे. आणि इथे बघा की असा वाटण हा पाहिजे, जास्त बारीक नाही. तशाच पद्धतीचं पुढे तुम्हाला मी दाखवते की कसा वाटण असलं पाहिजे. तर वाटण मी आता तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की अशा पद्धतीचं वाटण असलं पाहिजे. आणि बोंबीलच्या कालवणामध्ये वाटण हा जास्तच पाहिजे. आणि तुम्ही बोंबीलच्या कालवणामध्ये जर वाटण कमी टाकलं तर पाहिजे तशी चव येत नाही. म्हणून बोंबीलच्या कालवणामध्ये तुम्हाला जे काही वाटणासाठी दाखवले ते सगळं वापरा आणि अशा पद्धतीचं वाटण करून एकदा कालवण करून बघा. आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो आणि मिरची त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि ते व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. बोंबीलचं कालवण करणं खूप सोपी रेसिपी आहे. फक्त ते व्यवस्थित काही टिप्स फॉलो केल्यात ना तर ती रेसिपी खूप छान बनून तयार होते. आणि खरंच सांगते, हा वाटणाचा वास पूर्ण घरात पसरलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला टाकून घेणार आहे. आणि ह्यामध्ये घरगुती मसाला टाकताना हे लक्षात ठेवायचं आहे की वाटणामध्ये सुद्धा मिरची वापरलेली आहे आणि कालवणामध्ये सुद्धा मिरची टाकलेली आहे, तर त्याप्रमाणेच तिखटचा वापर करायचा आहे. जर जास्त झणझणीत करायचं असेल तर त्याप्रमाणे जास्त मसाल्याचा वापर करू शकतात. आणि मग मसालेसुद्धा छान परतून घ्यायचे आहे आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून बोंबील टाकायचे आहेत आणि इथे पाहू शकतात. आणि त्यानंतर मस्त बोंबीलला सर्व मसाले लावून घ्यायचे आहे. आणि तिथे पहा की बोंबील छान मसाल्यामध्ये मिक्स झालेले आणि ते मिक्स करताना हलक्या हाताने करा, जास्त जोराने ते मिक्स करायला जाऊ नका, नाहीतर मग ती आधीच खीर बनून जाणार आहे. तर चला तर मग त्यानंतर त्यामध्ये मी चिंचेचा आंबट घालून घेणार आहे. आणि चिंच पाण्यामध्ये आधीच भिजून ठेवली आहे, त्यामुळे त्याचा रससुद्धा छान निघत आहे. आणि आमच्याकडे सगळ्याच मच्छीमध्ये चिंचच वापरली जाते. तुमच्याकडे चिंच वापरतात की कोकम आगळ हे नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे चिंचेचा आंबट घालून घेणार आहे. आणि बोंबीलच्या कालवणामध्ये चिंचेचा आंबट खूप सुंदर लागते. आणि बोंबीलच्या कालवणासाठी अशा पद्धतीने कढई मोठी किंवा पसरट वापरली ना का ते मिक्स करताना सहज पडते. इथे तुम्ही पाहू शकतात की इथे आपण फक्त आता चिंचेचाच आंबट टाकलेला आहे. त्यानंतर झाकण झाकून एक पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पण गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस ठेवू नका, नाहीतर ते त्यामध्येच तुटून जातील. आणि त्यानंतर बोंबीलच्या कालवणाला एक छान उकळ येईपर्यंत जी काही भांडी निघाली आहे तीसुद्धा मी इथे घासून घेणार आहे. म्हणजे कालवणसोबत माझं किचनसुद्धा आवरून होणार आहे. आणि आपण किचनमध्ये जे काही बनवतो त्याच वेळेला ती भांडीसुद्धा घासली गेली की मग नंतर भांडीचा जास्त पसारा होत नाही. म्हणून ही सुद्धा एक टिप्स फॉलो करा. आणि तुम्ही ही टिप्स फॉलो करतच असतील तर मग नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला सुद्धा अशीच सवय आहे का.
आणि आपल्या किचनसुद्धा नीट अँड क्लीन असेल तर मग आपल्याला स्वयंपाक करतानासुद्धा आनंद मिळतो. त्यासाठी नेहमी आपला किचन स्वच्छ, नीट अँड क्लीन ठेवा. चला तर मग इथे आता आपण बघूया की आपल्या बोंबीलच्या कालवणाला एक छान उकळ आलेली आहे की नाही. इथे बघू शकतात की बोंबीलच्या कालवणाला छान उकळ आलेली आहे. आणि आत्ताच बोंबीलचं कालवण बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे मी एकदा मिक्स करून घेते आणि मी इथे कढई अशा पद्धतीने घेतली आहे, त्यामुळे मला मिक्स करताना ते सहज पडत आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीची कढई घ्या किंवा पसरट काही भांडं असेल तर ते वापरू शकतात. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कालवणामध्ये मला जितका रस्सा पाहिजे त्याप्रमाणे मी त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आणि ते एकदा असंच हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा छान अशी उकळ काढून घ्यायची आहे झाकण झाकून. परत आपण एक चार पाच मिनिटांनी उघडून बघूया. चला तर मग इथे मला तहान लागली आणि आता मी पाणी पिऊन घेणार आहे. आणि इथे मला समोर दिसले की बदाम दिसले, तर मला बदाम खायची इच्छा झाली, तर मी ते बदामसुद्धा खाऊन घेणार आहे. कारण किचनमध्ये काम करताना आपल्याला छोटी मोठी ही भूक लागत असते, तर अशा वेळेला आपल्या किचनमध्ये काहीतरी खायला पाहिजे. तर चला इथे चार पाच मिनटं झालेली आहेत, इथे उघडून बघूया. आणि इथे पाहू शकतात की कालवणाला खूप छान उकळ आलेली आहे आणि बोंबील शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. इतर मच्छीला जास्त वेळ लागतो पण बोंबीलला तितका वेळ लागत नाही. आणि त्यासोबतच बोंबील मच्छी साफ करायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि ते बोंबील मच्छी साफ करायला तर मला सगळ्यात जास्त आवडते, कारण त्याला जास्त मेहनत नसते. आणि चला मग त्यानंतर मी इथे गरम मसाला टाकून घेणार आहे. गरम मसाला शेवटी टाकायचा कारण कालवणाला खूप छान चव येते. आणि गरम मसाला टाकल्यानंतर लगेच एक दोनच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे दोन मिनटं झालेली आहे. आणि इथे पाहू शकतात की खरंच हा कालवणाचा जो सुगंध आहे ना पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे. आणि आता तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे की ह्या कालवणामध्ये छोटे बोंबीलचं काय झालेलं आहे. आणि मग शेवटी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर कालवणामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बोंबीलच्या कालवणामध्ये जर तुम्ही कोथिंबीर टाकली नाही तर पाहिजे तशी चव येत नाही, म्हणून बोंबीलच्या कालवणामध्ये कोथिंबीर ही पाहिजेच आणि तीसुद्धा भरभरून टाका. आणि इथे बघा मस्त कालवणाचा रंगही छान दिसत आहे आणि मस्त आंबट तिखट असा हा कालवण बनून तयार झालेला आहे. आणि तुम्ही सुद्धा एकदा अशाच पद्धतीने बोंबीलचं कालवण करून बघा आणि ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत ते सुद्धा तुम्ही फॉलो करा. आणि इथे बघा की किती लहान बोंबील आहेत आणि ते आपल्या कालवणामध्ये कुठेच तुटलेले नाही आहेत. आणि गरमागरम भात आणि त्यासोबत असं झणझणीत बोंबीलचं कालवण हे खूप अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही ह्याच कालवणासोबत तांदळाची भाकरी किंवा घावणेसुद्धा खाऊ शकता, ते सुद्धा खूप छान लागते.
आणि सर्वात महत्त्वाचे तर बोंबीलच्या कालवणाला खरी चव तर वाटणामुळेच येते. आणि खरंच सांगते, वाटणाचा काही वास येत आहे, या वासामुळेच मला अजून जास्त भूक लागली आहे. तर चला मग मी मस्त गरमागरम भातासोबत हा कालवण खाऊन घेते. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली आणि त्यासोबतच छोट्या छोट्या टिप्स कशा वाटल्या त्यासुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमचं मला कमेंट्स खूप महत्त्वाचं आहे. आणि परत भेटूया पुन्हा अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत खा, मस्त रहा, बाय बाय.